नमस्कार.
हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर चला भाऊ बहिणींना जेवण करायला बसलोय. तर काय जेवण कराय आहे सांगा तुम्ही भाऊ बहिणींना.
आज का
आजचा बेत काय आहे?
वांग दिसतंय बाबा.
वांगा दिसतंय तर तुमच्या दाजीला माहिती पण नाही बघितलं.
बाबा बहिणीला वांग दिसते बरं का आज तरी.
या की वाढून मग आज
याची का वाढून घ्यायची बरं का.
वाडा तोवर जंपर दाखवते मी.
बरं बरं चालतं घेतो की.
घ्या की कांदा कापलाय हो का तुमच्या दाजीनं कापलाय कांदा, त्यांना आवडतो प्रत्येक कालवणात. ही मस्तपैकी अशी बाजरीची भाकर, वांग्याचं कालवण आता.
वांग्याचं कालवण बरं का बाबा बहिणीला.
आणि मी उशिरा बनवलेला होता मसाले भात, तर तुम्हाला माहितीच आहे, कारण की जेवणच माझं उशिरा झालं. चाललंय तुमची दाजी घेते ते वाढ. तरी ब्लाऊज शिवलेला आहे मी. सकाळच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं तीन ब्लाऊज कापलेलं, त्यातलं आता दोन राहिले तर एक शिवला. तसंच आपलं गोळ्या खाऊन थोडंसं म्हणजे आपली अशीच झोपली, पण काही झोप नाही लागली बरं का. हे भाकरी
जेवण करायला बाबा बहिणीनो.
आता हे मस्तपैकी असा ब्लाऊज शिवला. हे क्रीम कलर आहे बरं का, पण ते व्हाईट दिसतोय तुम्हाला, असं गोल गळा आहे. तर हे शिवलेलं आहे आईचा ब्लाऊज, सासूबाईचं कालच शिवलं दोन.
आज जरा भूकच लागली ते.
आता एका ताईंचे मला कमेंट आले होते बरं का, त्याला मी रिप्लाय पण दिलेला आहे, पण माझ्या व्हिडिओच्या माध्यमामधून जर व्हिडिओ बघत असेल तर त्यांना सांगावं म्हणलं मी, बोलावं त्यांच्याविषयी दोन शब्द. तर ताईंचं असं म्हणणं आहे की योगिता जी काय तुझी आपली गावाची रेसिपी असो ती दाखवत जा. तर मी माझ्या रेसिपीज बी टाकतच असते, जसं मला वेळ भेटेल तसं मला व्हिडिओ काढायचं मग तसं तर मी काढतच असते. दुसरी गोष्ट त्यांचं असंही म्हणणं आहे की तुझ्या नवऱ्याचं भ भलं मोठं काय तू कौतुक करू नकोस, परत तूच कौतुक करते, तूच नावं ठेवतीस, तो काय काम करतो आगर ना करत त्याचा आम्हाला काय घेणं नाही. ही पण तुमचं बरोबर आहे. तसं आहेच, नवऱ्याच्या मनावरचं काम असतं, माझ्या काम केलं नाही केलं तर. आता व्हिडिओ आपण रोज बनवत होतो, ते आपल्या घरगुती जे काय असेल तुम्हाला सांगते, जे काय प्रॉब्लेम असेल हे आपण सांगत असतो आणि ती पण माहीत असतो तुम्हाला, त्याच्यावरती तुम्ही बोलता. दुसरी गोष्ट त्यांनी मला अजून काहीतरी बोललेलं आहे बरं का.
काय विहिरीवरती झाकण टाकू शकते, समुद्रावरती झाकण टाकू शकत नाही, असं काहीतरी आहे. आणि तू नवऱ्याची म्हणजे नवऱ्याची इज्जत काढते आणि परत तुमच्या फॅमिली सासरच्या माणसाची इज्जत काढता असं त्यांचं म्हणणं आहे बरं का. तर तुमच्या माहितीसाठी सांगते खास मी त्या ताईंसाठी, अजूनपर्यंत तर कसं असतं माहिती आहे का, घरची तर परी माहेरचं बी प्रॉब्लेम असतात आणि सासरचं बी प्रॉब्लेम असतात माहिती आहे का. पण जेवढं मी पोचलंय ना एवढं व्हिडिओमध्ये मी फक्त आणि फक्त सोशल मीडियावर मी माझ्या नवऱ्याविषयीच बोललेली आहे, फक्त आणि फक्त नवऱ्याविषयी, इतर कुणासाठीही मी अजून तर काय बोललेलीच नाही. कसं माहिती आहे, गव्हा संग किड पण रगडू नका, मला असंच म्हणायचं त्या ताईंना. कसं असतं माहिती आहे का, फॅमिलीमधून सुद्धा काही व्हिडिओ बघणारे असतात आणि ती कमेंट ही वाचणारे असतात. मग कसं कायांना म्हणजे असं आनंद होऊन जातो. मी कसं आहे माहिती आहे बाबा, मी काय तर कोणाची इज्जत काढायला किंवा काढून घ्यायला नाही आलेली, मी तर चार पैसे कमवायला आलेले सोशल मीडियावरती, की जेणेकरून माझ्या घरपरपंचामध्ये मला खाण्यापिण्याचं भागलं बाद झालं, माझं पोट भागलं, विषय संपला. बोलायचंच म्हणणं भरपूर काय अशा गोष्टी आहेत की ती बोलू शकते, पण मला नाही बोलायचं, कुणालाही बोलायचं नाही मला काय. आणि ती चुकीचा जी संदेश आहे ना की म्हणजे असं जे म्हणलं जातं ना की बाबा सासरच्या माणसं, हा मी कदाचित माझ्या माहेरच्या माणसाविषयी बोलू शकते, तर अजूनपर्यंत तर काय मी माझ्या सासरच्या माणसांचं नाव गोष्ट घेतलेलंच नाही अजूनपर्यंत तर नाही माहिती का. राग वैताग तुम्हाला सांगते, मागच्या व्हिडिओमधून जर माझं जसं आता एक दोन म्हणजे एक अडीच वर्ष झालं माझं यूट्यूब चॅनल ओपन केलेलं आहे, तर तुम्हाला सांगते त्यानंतर मी माझ्या आईकडे होती एक वर्ष. तुम्ही जेव्हा तुम्ही जेवत राहा, <laughs> परत मी व्हिडिओ बनायचे तुम्ही बोलताय तुम्ही मग काय झालं आणले मी कारवनात नमक कमी आहे ते तुमचं दाजी आणायला गेलं होतं. तर मी एक वर्ष माझ्या आईपाशी होती, नवऱ्याचं माझं असंच झालं होतं विषय भांडणाचा ह्याचा, त्यामुळे मी आईकडे होती. म्हणजे रोज उठून कुठे ह्याच्या नादी लागत बसावं नवऱ्याच्या, म्हणून गेली होती. पण शेवट कशी आहे माहिती आहे का, एकट्या बाईला हा समाज जगू देत नाही, म्हणून परत मी आली होतच. राहती माझी मी करते खाते. दोन श दोन दिवस जर नवरा गोड राहिला तर त्याच्याबरोबर राहायचं गोड, त्याला हुकी आली तर त्याच्या पद्धतीने असतो. इथून मागं मी दोन अडीच वर्षापूर्वी माझं यूट्यूब चॅनल ओपन केलेलं आहे, त्यावेळेस मी म्हणत नाही की म्हणजे असं कदाचित हो का, राग हा प्रत्येकालाच असतो, राग हा कोणाला नसतो.
त्यावेळेस या गोष्टी मी काय गोष्टी असे बोलून पण गेली असेल, ही आता कसं आहे माणसाला लक्षात राहत नाही, पण एवढी लय मोठी बदनामी मी कुणाचीही केलेली नाही, ही मी तुम्हाला सांगते. अजूनपर्यंत पोचला असेल मी थोडंफार म्हणजे काहीतरी, पण मी कुणाला कोसलं कुणाला नाही कोसलं ही मला माहिती आहे. त्यामुळं मी अनेकांची नावं तर कधीच कुणाची घेतलेली नाही. त्यामुळं कसं आहे वादीवादीही लागायला नको आणि काहीच नको, आणि माझ्याही डोक्याला टेन्शन नको, कारण की टेन्शन भरपूर माझंच माझ्या नवऱ्याचं माझं टेन्शन माझ्या डोक्यातलं आहे. त्यामुळं अनेकांचं घेऊन बसायचं, कारण की कसं आहे ऑफ कॅमेरा आणि ऑन कॅमेरा, ऑफ कॅमेरा गोष्टी भरपूर काय गोष्टी अशा होत्यात माझ्या, पण मला ती सांगायचं बी नाही आणि मी सांगू बी शकत नाही. त्याला असू द्या, कसं आहे नशिबाचा भोग असतो, ही भोगावाच लागतो प्रत्येकाला, माहिती आहे का. त्यामुळं हो का कुणावर जरी बोलायचा हक्क नसला किंवा कुणावर बोट जरी मोडायचा हक्क नसला तर नवऱ्या नवरा केलेला आहे मी, लग्न केलेलं आहे नवऱ्यावर. नवरा जर माझा चांगला राहिला तर कशाला मी तर त्याचं सांगते, मग चांगलंच गुणगान गाणार ना मी नवऱ्याचं माझ्या, बरोबर आहे ना. तर केली आजपर्यंत तुमच्या घरच्यांची बदनामी कधी? उलट मलाच काही गोष्टी तरी पण मी जाऊ द्या मरू द्या असू द्या त्याला जाऊ द्या त्याला जाऊ द्या असं करत
कवाच नाही कवाच नाही बंद केलं मग गावात नाही गेली भावा बहिणी.
जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्याच मी म्हणते नको. कारण कसं होतं विषय वाढल्यानं वाढतो उगं, तो विषय वाढल्यानं वाढतो, कमी नाही होत.
मी आता कसं आहे
आणि जग तमाशा बघतंय ह्याचं कारण असं की आपण तमाशा दाखवतो म्हणून जग बघतंय, जगाला पण नाव ठेवायला काहीच जागा नाही.
लोकांना तेवढंच पाहिजे.
तर चला असू द्या, मस्तपैकी असं दुपारचा बेत तर आहेच, तुम्हाला माहिती मी भात बनवलेला आहे. आता बाजरीची भाकरी वांग्याचं कालवण. दोन तीन दिवस झालं पूर्ण असं झोपूनच होती बरं का मी. आज मस्त असं मला गोळ्या म्हणजे दोन दिवस झालं मी गोळ्या खाती या, तर चांगला बऱ्यापैकीच मला फरक आहे. तर मस्तपैकी तुमचं दाजी कामावर आलं गा का कामावर आल्यानंतर व्हिडिओ बघत होती, एका गाण्यावरती शॉर्ट गाण्यावरती व्हिडिओ पण बनवला दिला, तर झपचुक झुपचुक झुपचुक झापचुक झुपक झोपतंय काय झुपचुक झुपतं ते गाणं आहे, त्या गाण्यावरती आम्ही व्हिडिओ पण काढलेला आहे तुमच्या दाजीने आणि मी शॉर्ट व्हिडिओ मी टाकलेलाच आहे, हा पण व्हिडिओ येईल जसं मला टाईम भेटेल असं तर मी व्हिडिओ करतच जाते. आता काय यांचं असं म्हणणं असतं की डॉलरसाठी करते, अरे डॉलरसाठी करायचं म्हणलं असं तर मी चोवीस तास त्या यूट्यूबवरती ॲक्टिव्ह राहून व्हिडिओ टाकले असते. शॉर्ट व्हिडिओ टाकते, शॉर्ट व्हिडिओला काही पेमेंट वगैरे काय नसतंय आपल्याला. असल मिलियनकड लाखाकड व्हिडिओ गेल्यानंतर ना ते डॉलर का काहीतरी येतात, पण आपले नाही, आपले मनोरंजन टाइमपास तेवढंच चांगलं वाटतं, प्रत्येकाला हवस असते, ज्या त्याचं आनंद माणूस प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीतून हुडकायचा प्रयत्न करतो. तसंच काय गोष्टी आहेत आपल्या बी भावा बहिणींना.
पण त्यात असते, मी तर तुम्हाला वारंवार हे सांगत आले असते ती प्रत्येक नावही ठेवणारे असते, ते चांगलंही बोलणारे असते. पण आजकाल आजकालच्या समाजामध्ये असा विषय झालेला आहे की चांगलं बोलणारी चांगलं बोलणाऱ्यांची संख्या फार कमी आहे आणि वाईट बोलणाऱ्यांची आणि वाईट तुलना करणाऱ्यांची संख्या
लय
लय. एवढ्या सगळ्याला जर तोंड द्यायचं म्हणलं ना तर आपलं आयुष्य आपण कधी जगायचं.
लय
आधीच निम अर्ध आयुष्य तर असंच चाललंय, टेन्शन, घरचं टेन्शन, दुसरं कोणाचं नाही, आमच्या नवरा बायकोचं ते काय असेल. चला असू द्या मग, या आता तुम्ही पण जेवण करा, मी बी जेवण करते.
जेवण करायला
वांग्याचं कालवण आहे, बाजरीची भाकर आहे, कांदा, मसाले भात मस्तपैकी चमचमीत आणि झणझणीत. ही शिवलेला आहे मी आईचा ब्लाऊज कसा शिवला आहे मला नक्कीच सांगा. पूर्ण सगळं ब्लाऊज शिवून झाल्यानंतर पण मी दाखवीन. त्याला जाऊ द्या कुठं ती तरी घालवणार आहे. शिलाई भरपूर वाढलेली. आता हाच ब्लाऊज शिवायला असतं ब्लाऊज ह्याला दोनशे रुपये गेलं असतं, दोनशे रुपये शिलाई झालेली आहे, दोनशे ते अडीचशे रुपये शिलाई झालेली आहे. आज तर हे आणली आणि कदाचित ह्याच ब्लाऊजला लय भरपूर असं कापड कमी पडलेलं होतं, पण तसं पण मी ॲडजस्ट करून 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 हा ब्लाऊज मी पूर्ण केलेला आहे. बसल बघू आता. बऱ्याच बहिणींचं म्हणणं होतं की तुम्ही ब्लाऊज शिवता जर आईच्या हाताच्या बाह्या जर, आता शक्यतो ती काय ब्लाऊज शिवतच नाही, पूनम ताईचं किंवा माझं असेल तीच आम्ही तिला दिलेलं असतं, तीच ब्लाऊज घालत असते ती, त्यामुळं तिच्या बाह्या अशा आकूड वाटते त्या. पण आता बऱ्याच माझ्या बहिणींचं म्हणतो की म्हणणं होतं की योग्य तर तू ब्लाऊज शिवताना जर आईची बाही मोठी घे, तर का मोठी घेतलेली अर्धा इंच एक इंचानी बाही मोठी केलेली आहे मी. तिची पहिली पाच बाही होती, पण आता ही साधारणपणे पावणे सहा सहा साडेपाच सहाच्या दरम्यान बाही आहे, साधारणपणे साडेपाचच्या पुढंच आहे थोडं, पावणे सहा. तर बघू घातल्यानंतर तुम्हाला कळच. तर असं तर चला या तुम्ही पण जेवण करायला.
जेवण करायला भाऊ बहिणीनो.
मी पण आता करते. तुमच्या दाजीला दोन तीन वेळा तुम्हाला भाऊ बहिणी जेवण करायला बोलावले नक्की या. तसं बी मला एका ताईंची कमेंट आल्याच होती की योगिता योग्य मला पण जेवण करायला बोल, तर बोलव. तर त्यांनी माझं जी मागलं पहिल्यापासून जी व्हिडिओ येतं माझं, आता त्या ताईंचं मला नाव नाही माहिती कारण त्यांचं इंग्रजीमध्ये नाव आहे, त्यामुळं काय त्यांचं नाव काय हेच मला सांगता येणार नाही बरं का. पण त्यांनी बऱ्या बऱ्याच वेळेस आपल्या व्हिडिओला कमेंट केलेल्या आहे त्या. त्यांनी माझं जे जुनं व्हिडिओ आहेत ना, ही पण व्हिडिओला त्यांनी माझ्या आता कमेंट टाकलेले आहेत, त्या नवीनच कमेंट टाकले आहेत. त्यांचं म्हणणं होतं की मला योग्य मलाही जेवण करायला बोलवतं, तर नक्कीच या तुम्ही पण ताई जेवण करायला.
जेवण करायला.
तर काय जेवण करायला आहे वांग्याचं कालवण आणि भात, तुम्ही पण या खायला. तर चला मग ह्या सगळ्यांना आपली काळजी, भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. Bye bye.